नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे आपलं इन्फॉर्मेशन अड्डा 24x7 या यूट्यूब चॅनलवर. मित्रांनो, आताच्या व्हिडिओमध्ये आपण मीरा भाईंदर महानगरपालिकेमध्ये 358 जागांची भरती निघालेली आहे. याच पदभरती संदर्भात आपण आताच्या व्हिडिओमध्ये माहिती घेणार आहोत. त्यासाठी तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत राहा आणि जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा आणि अशाच प्रकारच्या रिक्रुटमेंटबद्दल माहिती घेण्यासाठी आपल्या या चॅनलला नक्की सबस्क्राईब करायला विसरू नका. आपलं टेलिग्राम चॅनल आहे, व्हॉट्सअप चॅनल आहे, दोन्ही चॅनलचे लिंक या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देण्यात आली आहे. त्या ठिकाणी जाऊन तुम्ही टेलिग्राम चॅनल, व्हॉट्सअप चॅनल दोन्ही चॅनल जॉईन करा, म्हणजे तुम्हाला वेगवेगळ्या रिक्रुटमेंटबद्दल, ॲडमिट कार्डबद्दल तसेच निकालाबद्दल देखील त्या ठिकाणाहून माहिती मिळत राहील. तर बघा मित्रांनो, मीरा भाईंदर महानगरपालिका स्वर्गीय इंदिरा गांधी भवन मुख्य कार्यालय छत्रपती शिवाजी महाराज मार्ग, भाईंदर पश्चिम, तालुका जिल्हा ठाणे या ठिकाणी ही पदभरती घेतली जात आहे. गट क संवर्गातील पदांची 358 रिक्त पदांची सरळ सेवेने पदभरती करण्याबाबत माननीय आयुक्त जे आहेत त्यांनी 20 ऑगस्ट 2025 रोजी मान्यता दिलेली आहे. त्यानुसार गट क संवर्गातील 358 रिक्त पदांची सरळ सेवेने पदभरती करण्याबाबत जाहिरात महानगरपालिकेच्या संकेतस्थळावर प्रसिद्ध करण्यात यावी अशी उपायुक्त मुख्यालय मीरा भाईंदर महानगरपालिका यांच्याकडून हे पत्र त्यांच्या सिस्टीम मॅनेजर संगणक विभाग महानगरपालिकेला देण्यात आलेला आहे. तर आता बघा मित्रांनो, ही जी जाहिरात आहे ती 22 ऑगस्ट 2025 पासून ते 12 सप्टेंबर 2025 पर्यंत असणार आहे. 12 सप्टेंबर 2025 याची शेवटची दिनांक असणार आहे. या दिनांकापर्यंत तुम्ही ऑनलाईन पद्धतीने अर्ज करू शकता. यामध्ये आता एकूण 27 संवर्गातील पदे भरली जात आहेत. त्यामध्ये पहा मित्रांनो, पहिलं पद आहे कनिष्ठ अभियंता स्थापत्य 27 जागा, कनिष्ठ अभियंता मेकॅनिकल 2 जागा, कनिष्ठ अभियंता विद्युत 1 जागा, लिपिक टंकलेखक 3 जागा, सर्वेक्षक 2 जागा, नळ कारागीर म्हणजेच प्लंबर साठी 2 जागा, फिटरसाठी 1 जागा, मिस्त्री 2 जागा, पंप चालक 7 जागा, अनुरेखक 1 जागा, वीज तंत्री म्हणजेच इलेक्ट्रिशियन 1 जागा, कनिष्ठ अभियंता सॉफ्टवेअर संगणक प्रोग्रामरची 1 जागा, स्वच्छता निरीक्षक 5 जागा, चालक यंत्रचालक 14 जागा, सहाय्यक अग्निशमन केंद्र अधिकारी 6 जागा, अग्निशामक 241 जागा, उद्यान अधीक्षक 3 जागा, लेखापाल 5 जागा, डायलिसिस तंत्रज्ञ 3 जागा, बालवाडी शिक्षिका 4 जागा, त्याच्यानंतर परिचारिका किंवा अधिपरिचारिका म्हणजे स्टाफ नर्स किंवा नर्स मिडवाईफ GNM च्या 5 जागा, प्रसविका ANM च्या 12 जागा, औषध निर्माता औषध निर्माण अधिकारी 5 जागा, लेखा परीक्षक 1 जागा, सहाय्यक विधी अधिकारी 2 जागा, तारतंत्री म्हणजेच वायरमनची 1 जागा, ग्रंथपालची 1 जागा, अशा एकूण 358 जागांसाठी ही भरती निघालेली आहे. या ठिकाणी प्रत्येक पदाच्या समोर वेतन श्रेणी 7व्या वेतन आयोगानुसार देण्यात आलेली आहे, ती तुम्ही पाहून घ्या मित्रांनो. तर आता यामध्ये आरक्षणानुसार पदसंख्या या ठिकाणी देण्यात आली आहे, म्हणजे सामाजिक समांतर आरक्षणानुसार या ठिकाणी प्रत्येक पदाचा तथा या ठिकाणी देण्यात आलेला आहे. तो अर्ज करण्यापूर्वी तुम्ही नीट पाहून घ्यायचा आहे. त्यामध्ये आता नंतर महत्त्वाची माहिती आपण ही पाहूयात की या सर्व पदांसाठी शैक्षणिक पात्रता, वयोमर्यादा आणि फीस किती असणार आहे या सदर जाहिरातीमध्ये, त्याबद्दल आपण माहिती घेऊया. तर बघा मित्रांनो, पहिला पद आहे कनिष्ठ अभियंता स्थापत्य गट क, श्रेणी 3 अभियांत्रिकी सेवा. यामध्ये मान्यताप्राप्त विद्यापीठाची स्थापत्य म्हणजे सिव्हिल अभियांत्रिकी शाखेची पदवी जर तुमच्याकडे असेल तर तुम्ही या ठिकाणी अर्ज करू शकता. नेमणुकीनंतर 3 वर्षात कनिष्ठ अभियंता व्यावसायिक परीक्षा उत्तीर्ण होणे आवश्यक आहे आणि मराठी भाषेचं ज्ञान आवश्यक आहे. त्यानंतर पुढचं पद आहे कनिष्ठ अभियंता मेकॅनिकल गट क. यासाठी मान्यताप्राप्त विद्यापीठाची यांत्रिकी म्हणजे मेकॅनिकल इंजिनिअरिंग शाखेची पदवी तुमच्याकडे असणं गरजेचं आहे आणि 3 वर्षात कनिष्ठ अभियंता व्यावसायिक परीक्षा उत्तीर्ण होणे आवश्यक आहे. त्यानंतरचं पुढचं पद आहे कनिष्ठ अभियंता विद्युत. यासाठी इलेक्ट्रिकल शाखेची पदवी आवश्यक आहे. 3 वर्षात तुम्हाला कनिष्ठ अभियंता व्यावसायिक परीक्षा उत्तीर्ण होणे आवश्यक आहे. त्यानंतर चौथं पद आहे लिपिक टंकलेखक. यासाठी मान्यताप्राप्त विद्यापीठाची कोणत्याही शाखेची पदवी म्हणजेच ग्रॅज्युएशन कंप्लीट पाहिजे. त्यासोबत तुमच्याकडे मराठी टायपिंग 30, इंग्लिश टायपिंग 40 असणं आवश्यक आहे. त्यानंतर पुढचं पद आहे सर्वेअर सर्वेक्षक गट क. यासाठी मान्यताप्राप्त विद्यापीठाची सिव्हिल अभियांत्रिकी शाखेची पदविका म्हणजे पोस्ट ग्रॅज्युएशन तुमचं या ठिकाणी पाहिजे किंवा माध्यमिक शालांत परीक्षा उत्तीर्ण केल्यावर मान्यताप्राप्त औद्योगिक प्रशिक्षण संस्थेचे म्हणजे ITI मधील 2 वर्षाचा सर्वेक्षक ट्रेड घेऊन प्रमाणपत्र उत्तीर्ण असणे आवश्यक आहे, दोन्हीपैकी एक. त्याच्यानंतर तुमच्याकडे मराठी टायपिंग 30 आणि इंग्लिश टायपिंग 40 जर असेल तर तुम्ही सर्वेक्षक या पदासाठी अर्ज करू शकता. त्यानंतर नळ कारागीर प्लंबरसाठी 10वी उत्तीर्ण पाहिजे आणि ITI मधून नळ कारागीर हा विषय पूर्ण घेऊन ट्रेड कंप्लीट करणं आवश्यक आहे. त्या संबंधित कामाचा 3 वर्षाचा अनुभव देखील आवश्यक आहे. फिटरसाठी 10वी उत्तीर्ण आणि नळ कारागीर या विषयाचा अभ्यासक्रम पूर्ण केल्याचे प्रमाणपत्र आवश्यक आहे. 3 वर्ष कामाचा अनुभव मागितलेला आहे फिटर या पदासाठी. त्यानंतर मिस्त्रीसाठी 10वी उत्तीर्ण पाहिजे आणि ITI मधील मिस्त्री व तत्सम अभ्यासक्रम उत्तीर्ण असणे आवश्यक आहे. त्या मिस्त्री या पदाचा 2 वर्षाचा किमान अनुभव असणे आवश्यक आहे. त्यानंतरचा पुढचं पद आहे पंप चालक. यासाठी 10वी उत्तीर्ण आणि ITI मधून पंप ऑपरेटर हे ट्रेड उत्तीर्ण केल्याचे प्रमाणपत्र आवश्यक आहे. त्यानंतर अनुरेखक गट क यासाठी 12वी उत्तीर्ण आणि ITI मधील अनुरेखक व तत्सम समतुल्य अभ्यासक्रम पूर्ण केल्याचे प्रमाणपत्र आवश्यक आहे. त्यानंतर वीज तंत्री इलेक्ट्रिशियन यासाठी 10वी उत्तीर्ण आणि ITI मधील वीज तंत्री म्हणजे इलेक्ट्रिशियनचा ट्रेड पूर्ण केलेलं प्रमाणपत्र असणं आवश्यक आहे. त्यासोबत इलेक्ट्रिशियन या पदाचा 2 वर्षाचा अनुभव देखील असणं आवश्यक आहे. नंतरचं पुढचं पद आहे कनिष्ठ अभियंता. यासाठी BE, BTech, MCA पदवी तुमच्याकडे जर असेल तर तुम्ही कनिष्ठ अभियंता या पदासाठी अर्ज करू शकता आणि प्रोग्रामिंग किंवा सॉफ्टवेअर डेव्हलपमेंटमधील किमान 3 वर्षाचा अनुभव देखील असणं आवश्यक आहे. त्यानंतरचं पुढचं पद आहे स्वच्छता निरीक्षक गट क. यासाठी मान्यताप्राप्त विद्यापीठाची पदवी पाहिजे, ग्रॅज्युएशन पाहिजे तुमच्याकडे आणि स्वच्छता निरीक्षक पदविका उत्तीर्ण पाहिजे. त्यानंतरचं पुढचं पद आहे चालक यंत्रचालक. यासाठी 10वी उत्तीर्ण पाहिजे आणि हे जे चालक यंत्रचालक पद जे आहे ते अग्निशमन सेवेसाठी आहे. तुमच्याकडे अग्निशमन प्रशिक्षण केंद्र किंवा महाराष्ट्र अग्निशमन सेवा अकादमी, महाराष्ट्र शासन मुंबई किंवा नागपूर किंवा All India Institute of Local Self Government किंवा महाराष्ट्र राज्य तांत्रिक शिक्षण महामंडळ यांचा अग्निशामक प्रशिक्षण पाठ्यक्रम पूर्ण पाहिजे. त्यासोबत तुमच्याकडे जड वाहन चालवण्याचा परवाना देखील पाहिजे. जड वाहन चालक म्हणून कमीत कमी 3 वर्ष काम केल्याचा अनुभव देखील. यासाठी शारीरिक पात्रता या ठिकाणी देण्यात आलेली आहे, तुम्ही पाहून घेऊ शकता. त्यानंतरचं पुढचं पद आहे सहाय्यक अग्निशमन केंद्र अधिकारी गट क, हे देखील अग्निशमन सेवा मधीलच आहे. यासाठी कोणत्याही शाखेचा पदवीधर मागितलेला आहे आणि अग्निशमन सेवा महाविद्यालय नागपूर यांच्याकडील सब ऑफिसर पाठ्यक्रम उत्तीर्ण असावा किंवा यामध्ये 2 ऑप्शन दिलेले आहेत, ते म्हणजे राष्ट्रीय अग्निशमन सेवा महाविद्यालय नागपूर यांच्याकडील स्टेशन ऑफिसर अँड इन्स्ट्रक्टर पाठ्यक्रम जर तुम्ही उत्तीर्ण केलेला असेल, महाराष्ट्र सेवा अकादमी महाराष्ट्र शासन यांचा 1 वर्षाचा कालावधी उपस्थानक अधिकारी व अग्नि प्रतिबंधक अधिकारी हा पाठ्यक्रम पूर्ण केलेला असावा किंवा institute of fire engineers UK किंवा इंडिया यांच्याकडून ग्रेड I पदवी प्राप्त केलेली असावी किंवा मग तुमच्याकडे ड वर्ग महानगरपालिका किंवा शासकीय किंवा निमशासकीय सेवेमध्ये अग्निशमन प्रणेता, लीडिंग फायरमन किंवा चालक यंत्रचालक या पदावर समकक्ष पदावर 3 वर्ष सेवा पूर्ण केलेली असावी. शारीरिक पात्रता या ठिकाणी देण्यात आली आहे, तुम्ही पाहून घेऊ शकता. त्यानंतरचं पुढचं पद आहे अग्निशामक गट क श्रेणी 3 अग्निशमन सेवा. यासाठी देखील 10वी उत्तीर्ण पाहिजे आणि राष्ट्रीय अग्निशमन प्रशिक्षण केंद्र, महाराष्ट्र अग्निशमन सेवा अकॅडमी, महाराष्ट्र शासन मुंबई किंवा नागपूर, ऑल इंडिया इन्स्टिट्यूट यांच्यामधून जर तुम्ही अग्निशमन प्रशिक्षण पाठ्यक्रम पूर्ण केलेला असेल तर तुम्ही अग्निशामक या पदासाठी अर्ज करू शकता. शारीरिक पात्रता या ठिकाणी देण्यात आलेली आहे, तुम्ही पाहून घेऊ शकता. त्यानंतरचं पुढचं पद आहे उद्यान अधीक्षक गट क श्रेणी 3 उद्यान सेवा. यासाठी कृषी विद्यापीठाची BSc horticulture, agriculture किंवा बॉटनी किंवा फॉरेस्ट्री पदवी किंवा मान्यताप्राप्त विद्यापीठाची वनस्पती शास्त्रातील पदवी परीक्षा उत्तीर्ण पाहिजे. जर तुम्ही असाल तर उद्यान अधीक्षक गट क या पदासाठी अर्ज करू शकता. यासाठी देखील 3 वर्षाचा अनुभव यांनी या ठिकाणी मागितलेला आहे. कशातील? कृषी उद्यान क्षेत्रातील. त्यानंतर लेखापाल यासाठी कॉमर्स शाखेची पदवी पाहिजे आणि राज्य शासन अथवा महापालिका आस्थापनेवरील उपलेखापाल किंवा वरिष्ठ लिपिक लेखा या पदावरील कमीत कमी 5 वर्षाचा अनुभव या ठिकाणी मागितलेला आहे. निवड झालेल्या उमेदवारास विभागीय परीक्षा उत्तीर्ण होणे आवश्यक आहे. त्यानंतरचं पुढचं पद आहे डायलिसिस. यासाठी डायलिसिस तंत्रज्ञ यासाठी विज्ञान शाखेची पदवी पाहिजे किंवा DMLT चा कोर्स तुमच्याकडे जर असेल तर तुम्ही या पदासाठी अर्ज करू शकता. 6 महिने डायलिसिस तंत्रज्ञ कोर्स पूर्ण आवश्यक आहे. यासाठी 2 वर्षाचा अनुभव देखील मागितलेला आहे. त्यानंतरचं पुढचं पद आहे बालवाडी शिक्षिका. यासाठी 12वी उत्तीर्ण आणि बालवाडी टीचर्स कोर्स उत्तीर्ण पाहिजे. त्यानंतरचं पुढचं पद आहे परिचारिका किंवा अधिपरिचारिका म्हणजे staff nurse, midwife, staff nurse यासाठी 12वी उत्तीर्ण पाहिजे आणि महाराष्ट्र नर्सिंग काउन्सिलची जनरल नर्सिंग व मिडवाईफ पदविका पाहिजे. परिचारिका म्हणून शासकीय किंवा निमशासकीय किंवा स्थानिक स्वराज्य संस्था किंवा खाजगी रुग्णालयातील संबंधित विषयातील किमान 3 वर्षाचा अनुभव असणं आवश्यक आहे आणि सोबत तुमच्याकडे महाराष्ट्र नर्सिंग काउन्सिलची नोंदणी देखील आवश्यक आहे. त्यानंतरचं पुढचं पद आहे प्रसविका. यासाठी 12वी उत्तीर्ण पाहिजे, ANM अभ्यासक्रम पूर्ण पाहिजे, महाराष्ट्र नर्सिंग काउन्सिलची नोंदणी आवश्यक आहे. त्यानंतरचं पुढचं पद आहे औषध निर्माता, औषध निर्माण अधिकारी गट क यासाठी 12वी उत्तीर्ण पाहिजे, बी फार्मसी पाहिजे आणि फार्मसी कौन्सिल नोंदणी प्रमाणपत्र आवश्यक आहे. 2 वर्षाचा अनुभव देखील मागितलेला आहे. त्यानंतर लेखापरीक्षक गट क यासाठी वाणिज्य शाखेची पदवी म्हणजेच कॉमर्समधील पदवी पाहिजे, वित्तीय व्यवस्थापनेतील पदव्युत्तर पदवी किंवा पदविका किंवा वाणिज्य शाखेतील पदव्युत्तर पदवी पाहिजे. निवड झालेल्या उमेदवारास विभागीय परीक्षा उत्तीर्ण होणे आवश्यक आहे. त्यानंतरचं पुढचं पद आहे सहाय्यक विधी अधिकारी गट क यासाठी लॉची डिग्री पाहिजे आणि उच्च न्यायालय किंवा त्यांच्या आधिपत्याखालील इतर न्यायालयांमध्ये किमान 5 वर्ष अधिवक्ता किंवा वकील म्हणून किंवा शासकीय किंवा स्थानिक स्वराज्य संस्थेमधील संबंधित कामाचा किमान 5 वर्षाचा अनुभव देखील आवश्यक आहे. MSCIT परीक्षा देखील उत्तीर्ण आवश्यक आहे सहाय्यक विधी अधिकारी या पदासाठी. त्यानंतर वायरमन पदासाठी 10वी उत्तीर्ण पाहिजे, ITI मधील तारतंत्री अभ्यासक्रम पूर्ण पाहिजे, 2 वर्षाचा अनुभव देखील आवश्यक आहे तारतंत्री या पदासाठी. त्यानंतर ग्रंथपाल या पदासाठी मान्यताप्राप्त विद्यापीठाची BLit मधून तुमचं ग्रॅज्युएशन कंप्लीट पाहिजे आणि 3 वर्षाचा अनुभव देखील आवश्यक आहे ग्रंथपाल या पदासाठी. तर आता या परीक्षेतील आपण जाहिरातीमधील संपूर्ण पदांबाबतीत दिलेली शैक्षणिक पात्रतेबद्दलची माहिती आपण पाहिलेली आहे. तर आता या जाहिरातीसाठी खुल्या प्रवर्गातील उमेदवारांसाठी 1000 रुपये आणि मागास प्रवर्ग व अनाथ प्रवर्गातील उमेदवारांसाठी 900 रुपये, माजी सैनिकांसाठी शुल्क माफ. त्यानंतर बघा मित्रांनो, महत्त्वाची महत्त्वाची माहिती काय दिलेली आहे या ठिकाणी. सर्वसाधारण सूचना व अटी शर्ती देखील देण्यात आल्या आहेत, तुम्ही त्या वाचून घ्यायच्या आहे. सदर जाहिरातीचा PDF जर तुम्हाला लागत असेल तर आपल्या टेलिग्राम चॅनलवरती हा PDF तुम्हाला भेटून जाईल. टेलिग्राम चॅनलची लिंक या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देण्यात आलेली आहे. त्यासाठी आता वयोमर्यादा संपूर्ण पदासाठी खुल्या प्रवर्गातील उमेदवारांसाठी 38 वर्षापर्यंत आणि मागास प्रवर्गातील उमेदवारांसाठी 43 वर्षापर्यंत वयोमर्यादा देण्यात आलेली आहे. तर आता बघूया मित्रांनो परीक्षेचे स्वरूप आणि त्या अनुषंगाने सूचना. तर यामध्ये बघा मित्रांनो, कनिष्ठ अभियंता स्थापत्य, कनिष्ठ अभियंता मेकॅनिकल, कनिष्ठ अभियंता विद्युत, सर्वेक्षक, प्लंबर, फिटर, मिस्त्री, पंप चालक, अनुरेखक, वीज तंत्री, संगणक प्रोग्रामर, स्वच्छता निरीक्षक, उद्यान अधीक्षक, डायलिसिस तंत्रज्ञ, अधिपरिचारिका, प्रसविका, औषध निर्माण अधिकारी, सहाय्यक विधी अधिकारी, वायरमन व ग्रंथपाल या पदांकरिता परीक्षेचे स्वरूप व गुणांची पद्धत खालीलप्रमाणे असून परीक्षेचा कालावधी 120 मिनिटांचा राहील. कोणत्या विषयांवर तुमची परीक्षा होणार आहे? Marathi, English, general knowledge, reasoning आणि टेक्निकल सब्जेक्ट, तांत्रिक ज्याला आपण म्हणतो त्या विषयांवर तुमची 40 प्रश्नांची प्रत्येकी मराठी या विषयासाठी 15 प्रश्न 30 गुण, इंग्लिश या विषयासाठी 15 प्रश्न 30 गुण, जनरल नॉलेज या विषयासाठी 15 प्रश्न 30 गुण, रिझनिंगसाठी 15 प्रश्न 30 गुण आणि तांत्रिक विषयावर 40 प्रश्न 80 गुण अशी एकूण 200 मार्कांची तुमची परीक्षा घेतली जाणार आहे. प्रत्येक प्रश्नास 2 मार्क असणार आहे. लेखापाल व लेखा परीक्षक या पदाकरिता परीक्षा स्वरूप व गुणांची पद्धत खालीलप्रमाणे असून त्यांचा परीक्षेचा कालावधी 120 मिनिटांचा राहील. या ठिकाणी सेम फॉर्मॅट आहे जसा या इतर पदांसाठी होता. मराठीसाठी 15 प्रश्न 30 गुण, इंग्लिशसाठी 15 प्रश्न 30 गुण, जनरल नॉलेजसाठी 15 प्रश्न 30 गुण, रिझनिंगसाठी 15 प्रश्न 30 गुण आणि अकाउंट सब्जेक्ट या विषयावर 40 प्रश्न 80 गुण अशी एकूण 200 मार्कांची तुमची परीक्षा घेतली जाणार आहे. त्यानंतर चालक, यंत्रचालक, सहाय्यक अग्निशमन अधिक केंद्र अधिकारी, अग्निशामक या परीक्षेचे स्वरूप व गुणांकन पद्धत खालीलप्रमाणे असून परीक्षेचा कालावधी 60 मिनिटांचा राहील. त्यानंतर लिपिक टंकलेखक व बालवाडी शिक्षिका या पदाकरिता परीक्षेचे स्वरूप व गुणांकनाची पद्धत खालीलप्रमाणे असून परीक्षेचा कालावधी 120 मिनिटांचा राहील. अशा पद्धतीने ही या ठिकाणी परीक्षेचे स्वरूप देण्यात आलेले आहे. तर मित्रांनो, अशा पद्धतीची ही जाहिरात आहे. यामध्ये तुमचे काय अजून प्रश्न असतील तर कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून नक्की विचारा. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा आणि अशाच प्रकारच्या रिक्रुटमेंटबद्दल माहिती घेण्यासाठी आपल्या या चॅनलला नक्की सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.